छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. घरी घेऊन जाणाऱ्या पिकअप आणि क्रूझर जीपची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये एक अकरा वर्षाची मुलगी ठार झाली आहे, तर तीन जण गंभीर जखमी झाले. हा अपघात शिवना बुलढाणा रस्त्यावरील मादनी फाट्याजवळ बुधवारी रात्री साडेनऊच्या सुमारास घडलाय. अपघातातील जखमींवर सिल्लोड येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दिव्या विजय लोधवाल वय वर्ष अकरा, राहणार बोरगाववाडी, तालुका सिल्लोड असं मृत मुलीचं नाव असून रत्ना गणेश बारवाल वय वर्ष बावीस, रणजित डोंगरसिंग राजपूत वय वर्ष अठ्ठावीस, राहणार ठालेवाडी भोकरदन आणि तुषार राजू राजपूत वय वर्ष अठरा, राहणार पळशी, तालुका सिल्लोड अशी जखमींचं नावं आहेत. याविषयी प्राप्त माहिती अशी की कही ठालेवाडी येथील नववधू वरासह इतर नातेवाईक शेगावहून दैवदर्शन करून गावाकडे क्रूझर डीप जीपमधून परत येत होते. याच दरम्यान पिकअप शिवन्याकडून वालसांगवीकडे जात असतानाच पिकअपच्या धडकेत क्रूझर जीपची अशी अवस्था झाली आहे. यावेळी या जीपचे टायर निखळले. भरधाव पिकअपने क्रूझर जीपला जोराची धडक दिल्यामुळे जीपचे मागील दोन्ही टायर निखळून बाजूला फेकले गेले, तर पिकअप गाडी रस्त्याच्या खाली बरासीत उतरली आहे. या भीषण अपघाताने एका मुलीचा जीव घेतलाय तर तिघे जण गंभीर जखमी झाले. या अपघातामुळे नवीन लग्न झालेल्या दोन्ही कुटुंबाच्या आनंदावर दुःखाचं विरजण पडलंय. मादनी फाट्याजवळ या दोन्ही वाहनांची समोरासमोर जोराची धडक झाली आहे. या अपघातामध्ये एका अकरा वर्षाच्या मुलीच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे जागीच तिचा मृत्यू झालाय, तर अन्य तीन जण गंभीर जखमी झालेत. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी सिल्लोड रुग्णालयामध्ये पाठवलंय. दरम्यान माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक काकडे यांनी अपघातस्थळी धाव घेत घटनेची माहिती घेतली आहे. या प्रकरणी अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.